आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा पुतण्याशी विमानातून झालेला शेवटचा मोबाईल संवाद भावूक करणारा. अखेरचा संवाद, अखेरचा संदेश. महाराष्ट्र राज्याचे स्वर्गवासी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शेवटच्या क्षणी मोबाईलद्वारे साधलेला संवाद सध्या भावनिक चर्चेचा विषय ठरत आहे. काटेवाडी येथील त्यांचे पुतणे श्रीजित पवार यांच्याशी त्यांनी विमानातून अखेरचा मोबाईलवरून संवाद साधल्याची एक ऑडिओ क्लिप समोर आली असून त्या संवादातून दादांची सामाजिक सलोखा जपणारी भूमिका अखेरच्या श्वासापर्यंत कायम राहिल्याचं स्पष्ट होते. त्या संवादात दादांनी आपल्या आयुष्यभर जपलेल्या तत्त्वज्ञानाचा उल्लेख करत सर्व जाती धर्मातील समाज घटकांना सोबत घेऊन चालणं हीच खरी लोकसेवा आहे, असं भावनिक शब्द उच्चारल्याचं सांगितलं जात आहे. राजकीय जीवनातील संघर्ष, जनतेसाठी घेतलेले निर्णय आणि समाजातील सर्व स्तरांना एकत्र बांधून ठेवण्याची भूमिका त्यांनी अखेरच्या क्षणापर्यंत सोडली नाही, याचं हे बोलतं उदाहरण ठरलं आहे. श्रीजित पवार यांच्याशी झालेल्या या संवादात त्यांनी आपल्या कार्याबाबत समाधान व्यक्त करत राज्यातील जनतेनं दिलेल्या प्रेमाची आठवण करून दिली. माझ्या आयुष्याचं सार्थक जनतेच्या सेवेतच आहे, असं म्हणत त्यांनी समाजातील एकतेचा संदेश दिल्याचंही या ऑडिओ क्लिपमधून समोर येत आहे. ही ऑडिओ क्लिप ऐकल्यानंतर अनेक नागरिक भावूक झाले असून दादांच्या नेतृत्वातील सर्वसमावेशक विचारधारेची आठवण पुन्हा एकदा जनतेच्या मनात जागी झाली आहे. सामाजिक ऐक्य, सर्वसमावेशक विकास आणि सामान्य माणसाच्या हितासाठी घेतलेले निर्णय हेच त्यांच्या राजकीय जीवनाचं खरं वैशिष्ट्य राहिले, अशी भावना व्यक्त होतीये. या काल्पनिक प्रसंगातून एक बाब अधोरेखित होते की दादांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात जपलेली सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका ही केवळ राजकारणापुरती मर्यादित नव्हती, तर ती त्यांच्या विचारसरणीचा अविभाज्य भाग होती. अखेरच्या क्षणापर्यंत त्यांनी दिलेला हा संदेश महाराष्ट्राच्या जनतेसाठी प्रेरणादायी ठरेल, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
हॅलो.
हॅलो. अरे बाबा, दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस, अख्ख्या जिल्हा बँकेचा चेअरमन मी केलेला आहे, अख्ख्या जिल्हा बँकेचा. ही बँक तर एवढी एवढीशी तुम्हाला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म- म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही. माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता आव बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
हा. ओके.
तिथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम दादा.
ठीक ठीक आहे, ओके.
ओके, thank you.
हो.
Hello.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.